या ठिकाणी निकाल घोषित केला जातोय. भव्य आणि दिव्य मैदान भवानी देवीच्या यात्रेनिमित्त सकाळपासून या ठिकाणी संपन्न होत आहे. मरीमाई देवीच्या यात्रेनिमित्त मैदान संपन्न होत आहे. सुंदर असा फायनलचा फेरा पळाला. हे आवर्जून सांगायला आनंद वाटतो की गेल्या वर्षी जसं जाहीर केलं होतं पुढच्या वर्षी एक नंबरला बुलेटचं पारितोषिक दिलं जाणार, तसं या महाबळेश्वरवाडीकरांनी करून दाखवलं. आणि ज्यांनी बुलेटचं जे बक्षीस लावलं पहिलं त्यांचं सुद्धा यात्रा कमिटीच्या वतीनं शतश आभार. त्याचबरोबर द्वितीय क्रमांकाची जी शाईन गाडी लावली त्यांचं सुद्धा यात्रा कमिटीच्या वतीनं संयोजकाच्या वतीनं शतश आभार. या ठिकाणी निकाल घोषित केला जातोय. निकाल ऐका.
आज या ठिकाणी सकाळपासून सुंदर असं मैदान शिस्तबद्ध आणि पारदर्शक मैदान संपन्न झालं. मरीमाता यात्रेनिमित्त आज या ठिकाणी मैदान संपन्न झालं. त्या मैदानामध्ये आदत आणि दुशाचे या ठिकाणी आठ आठ गट पळाले आणि त्या दोन्हीचा मिळून या ठिकाणी दोन सेमी झाले. गावची गाडी एक मानाची गाडी पळाली फायनलसाठी. एकूण फायनलसाठी पाच गाड्या पळाल्या आणि पाच गाड्याचा निकाल या ठिकाणी पंचाने आणून दिला. तो निकाल या ठिकाणी घोषित केला जातोय. भव्य आणि दिव्य अर्ध मैदान संपन्न झालं. मरीमाता यात्रेनिमित्त आयोजित भव्य आणि दिव्य मैदानाचा पाचव्या नंबरचा मानकरी, पाच नंबरचा मानकरी तास क्रमांक तीन मधून पाऊल गाडी पूजा सचिन पुगळे महाबळेश्वरवाडी या गाडीचा पाचवा क्रमांकाला. सुंदर अशी गाडी पळाली. उजवीला पळाला पूजा सचिन पुगळे महाबळेश्वरवाडीकरांचा आदत किंग नंद्या आणि त्याच्या जोडीला सचिन शेठ माळवे झरे झरेकरांचा संभा पळाला आणि सुंदर अशी गाडी पाच नंबर साठी पात्र गेली. अण्णा ड्रायव्हर कासेगावकरांनी. सुंदर अशा मैदानातील चार नंबरचा मानकरी, चौथ्या क्रमांकाचा मानकरी तास क्रमांक पाच मधून पाहिली गाडी श्रीमंत दगडूशेठ प्रसन्न प्रथमेश हॉटेल बलवान हर्षददादा पायगुडे युवा मंच कुर्जे या गाडीचा चौथा क्रमांकाला. सुंदर अशी गाडी पळाली. घरचा साज पळाला आणि आजच्या या मैदानातील चतुर्थ क्रमांकाचा मानकरी ठरला. श्रीमंत दगडूशेठ प्रसन्न प्रथमेश हॉटेल पळवान हर्षददादा युवा मंच कुर्जे कुर्जेकरांचा घरचा साज पळाला. उजवीला निशाण आणि डावीला आदत किंग पिस्टन आणि सुंदर अशी गाडी चतुर्थ क्रमांकासाठी पात्र गेली. छोट्या ड्रायव्हर कोणावेकरांनी. सुंदर अशा मैदानाचा फायनलचा निकाल या ठिकाणी पंचाने आणून दिला आणि तास क्रमांक चार मधून पळाली गाडी बाळमामा प्रसन्न विनोद चेडगे महाबळेश्वरवाडी या गाडीचा तिसरा क्रमांकाला. सुंदर अशी गाडी पळाली. उजवीला पळाला हाडवैद्य निखिल शेठ पवार, अमोल पवार अपशिंगे, अपशिंगेकरांचा आदब किंग गुरु पळाला आणि त्याच्या जोडीला सौ दीपक शेठ सौ स्वातीताई दीपक शेठ बनगर यांचा महबूब पळाला आणि सुंदर अशी गाडी तृतीय क्रमांकासाठी पात्र गेली प्रशांत ड्रायव्हर चिंचणेर खराडी. दोन गाड्यामध्ये अत्या आणि तटीची लढत झाली. त्या लढतीचा निकाल या ठिकाणी मरीमाता यात्रेनिमित्त वरून आलेल्या बैलगाडी शर्यतीमध्ये दोन नंबरचा मानकरी, द्वितीय क्रमांकाचा मानकरी तास क्रमांक दोन मधून बैलगाडी शंभू महादेव प्रसन्न कलाचोशी मदन पैलवान रेठरे बापू आंबेडकर वडके या गाडीचा दुसऱ्या क्रमांकाला. सुंदर गाडी पळाली, उजवीला पळाला शंभू महादेव प्रसन्न पैलवान मदन पैलवान रेठरे, रेठरेकरांचा आदत किंग राजा आणि त्याच्या जोडीला बापूसाहेब आंबेडकर सरपंच अविनाश अण्णा मोडक आणि सोन्या ड्रायव्हर आबैशिवाडी आबैशिवाडीकरांचा वाईहोचा पक्षा पळाला आणि सुंदर अशी गाडी द्वितीय क्रमांकासाठी पात्र गेली बबलू चाचा किल्ले मच्छिंद्रगडकरांनी. या मैदानातील शाईन गाडीचे मानकरी. सुंदर अशा मैदानाचा एक नंबरचा मानकरी मरीमाता यात्रा उत्सवानिमित्त आयोजित केलेल्या भव्य आणि दिव्य मैदानाचा एक नंबरचा मानकरी बुलेटचा मानकरी तास क्रमांक एक मधून पळून गाडी श्रीनाथ प्रसन्न बापूसाहेब आंबेडकर वडकी या गाडीचा पहिला क्रमांक आला. सुंदर अशी गाडी पळाली, उजवीला पळाला पब्लिकचा विचार पळाला श्रीनाथ प्रसन्न बापूसाहेब आंबेडकर आंबेडकर वडकी विजय पवार आणि विलास राठोड चालला यांचा पब्लिकचा विचार अर्जुन पळाला आणि डावीला पळाला दत्ताशेठ पाटील झरेकरांचा पात्रा पळाला आणि आजच्या या मैदानामध्ये बुलेटसाठी पात्र बुलेटसाठी एक नंबरसाठी गाडी पात्र केली सोन्या ड्रायव्हर आबाई शिवाडीकरांनी. त्या आजच्या या मैदानातील बुलेटचे मानकरी सर्व विजेत्या बैलगाडी मालकाचं चालकाचं पुन्हा एकदा हार्दिक आणि हार्दिक असं अभिनंदन.